तरुण मुलाने त्याच्या वयोवृद्ध आईला फसवून तिच्या बँक अकाउंटमधून पैसे गायब केले. आईचे घर विकायला निघाला, फक्त त्याच्या आनंदासाठी आणि एन्जॉयसाठी पैसा पाहिजे म्हणून त्याने आईला फसवलं. मग पुढे जे काही घडलं ते ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. आई, उद्या माझं लग्न आहे. मी तुझ्या बँक अकाउंटमधून सगळे पैसे काढून घेतलेत आणि घरसुद्धा विकून टाकले. बाय. फोन कट झाला. माझ्या हातातून मोबाईल पडला नाही. मला धक्का बसला नाही किंवा पायाखालची जमीनही सरकली नाही. उलट माझ्या चेहऱ्यावर एक बारीक स्माईल आली. अशी स्माईल जी तेव्हाच येते जेव्हा समोरचा स्वतःला खूप दीडशहाणा समजत असतो आणि आपल्याला माहीत असतं की तो किती मोठ्या गाळात रुतणार आहे. माझा मुलगा अमय, ज्याला मी पोटात वाढवलंय, लहानाचं मोठं केलंय, उच्च शिक्षण दिलं, तोच अमय आज मला सांगत होता की त्याने माझ्या आयुष्यभराची कमाई लुटली आहे. आणि मी हसत होते. का? कारण त्याला कल्पनाही नव्हती की खरा खेळ तर आत्ता सुरू होणार होता. माझं नाव सुमित्रा देशपांडे, वय वर्ष अठ्ठावन्न, पुण्यातील कोथरूड सारख्या उच्च भागात राहते. गेल्या चार वर्षांपासून एकटीच. लोकांना आणि दुर्दैवाने माझ्या मुलालाही वाटतं की मी एक बिचारी अबला निराधार विधवा आहे. पण सत्य काही वेगळंच होतं, खूप वेगळं. तुम्ही जर अशा जबरदस्त कहाण्या ऐकण्यासाठी उत्सुक असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की सुमित्रा काकूंचा हा अंदाज तुम्हाला कसा वाटला. फोन ठेवल्यावर मी माझ्या होम ऑफिसच्या आरामदायक खुर्चीत तशीच बसून राहिले. रात्रीचे अकरा वाजले होते. समोर लॅपटॉपवर एका क्लायंटच्या बंगल्याचं डिझाईन ओपन होतं. मी एक इंटिरियर डिझायनर आहे. गेल्या वीस वर्षांपासून मी हेच काम करते. पुण्यातल्या नामांकित बिल्डर्स आणि बंगलेवाल्यांसाठी मी डिझाईन बनवते. सुरुवातीला छंद म्हणून सुरू केले हे सगळं काम. पतीच्या मृत्यूनंतर माझा पूर्ण वेळ बिझनेस बनलं होतं. पण अमयला याची कधीच किंमत नव्हती. ज्याच्यासाठी मी फक्त एक आई होते, एक विधवा जिची जबाबदारी त्याला उचलावी लागत होती. केवढा मोठा गैरसमज. मी समोर ठेवलेला कोल्ड कॉफीचा घोट घेतला आणि कॉफीतली बर्फासारखी थंडावा मला शांत करत होती. मी विचार करत होते की अमयला कधी कळेल की त्याने नक्की काय करून ठेवलंय. जेव्हा पोलीस दारात येतील तेव्हा, की जेव्हा ती जागा विकत घेणारा गुंड त्याच्या मानगुटीवर बसेल तेव्हा, की जेव्हा त्याचेच होणारे सासू सासरे त्याला जाग करतील, जाब विचारतील. असो, ते तर वेगळंच सांगेल. मला अजून आठवतोय तो दिवस जेव्हा आमचा जन्म झाला होता. तेव्हा मी पंचवीस वर्षांची होते. माझे यजमान श्रीकांत देशपांडे सिव्हिल इंजिनियर होते. सरकारी नोकरी आणि जोडीला कष्टाळू वृत्ती. सुरुवातीला आम्ही सदाशिव पेठेत भाड्याने राहायचं. हळूहळू पैसे साठवून आम्ही कोथरूडमध्ये हक्काचं two B H K flat घेतला होता. तेव्हा पन्नास लाखांचा होता तो. होम लोन घेऊन घेतलेला. पंधरा वर्ष खास आम आम्ही ते कर्ज फेडलं. अमयला आम्ही कॉन्व्हेंटमध्ये शिकवलं. इंजिनिअरिंग आणि एम बी एसाठी पुण्याच्या बाहेर पाठवलं.
तो बँगलोरला एका मोठ्या कंपनीत मार्केटिंगची नोकरी करू लागला. पगार उत्तम होता. आमचं आयुष्य सुखात चाललं होतं. पण चार वर्षापूर्वी सगळं बदललं. श्रीकांतचा अचानक मृत्यू झाला. ते एका साईट डिजिटवर व्हिजिटवर गेले होते. तिथे सहाव्या मजल्यावरून एक स्ट्रेटिंगची फळी सटकली आणि थेट त्यांच्यावर. त्यांना वाचवता आलं नाही. वयाच्या चोपन्नाव्या वर्षी माझं कुंकू पुसलं गेलं. अमय तेव्हा बँगलोरला होता. तो आला, रडला, तीन दिवस राहिला आणि पुन्हा गेला. जाताना म्हणाला, आई, तुला काही लागलं लागलं तर सांग, मी आहे ना. मला तेव्हा खरंच वाटलं की माझा मुलगा माझा आधार बनेल. पण हळूहळू मला त्याची नियती समजू लागली. श्रीकांत यांच्या मृत्यूनंतर मला त्यांच्या कंपनीकडून वीस लाख रुपये मिळाले. एल आय जीचे दहा लाख रुपये आणि भविष्य निर्वाह निधीचे पंधरा लाख रुपये मिळून साधारण पंचेचाळीस लाख रुपये आणि आमचा कोथरूडचा फ्लॅट याची किंमत तेव्हा ऐंशी ते नव्वद लाख रुपये होती. म्हणजे साधारण माझ्याकडे सव्वा करोड रुपयाची संपत्ती होती. मी ते सगळे पैसे वेगवेगळ्या बँकेमध्ये फिक्स डिपॉझिट करून टाकले आणि माझं इंडिया इंडि इंटेरियरचं काम जोरात सुरू केलं. मला एका प्रोजेक्टचे पंधरा हजार रुपये ते तीन लाखापर्यंत मिळायचे. वर्षाला पंधरा ते वीस प्रोजेक्ट मिळायचे, म्हणजे माझी कमाई दणकून होती. पण अमयला यात काहीच रस नव्हता. त्याला वाटायचं त्याची आई पप्पांच्या इन्शुरन्स पैशांवर आणि एफडीच्या व्याजावर दिवस ढकलते. आता ती खरी गोष्ट सांगते, जी अमयला माहीतही नव्हती. श्रीकांत गेल्यावर दोन वर्षांनी माझ्या इंटरियरच्या कमाईतून डेक्कन जिमखाना भागात एक कमर्शियल गाळा विकत घेतला. सहा हजार स्क्वेअर फीटचा. पंच्याऐंशी लाखांना पूर्ण कॅश देऊन, एक रुपयाही कर्ज तो गाळा मी घेतला. एका मेडिकल स्टोअरला भाड्याने दिला. महिन्याला पंचेचाळीस हजार रुपये भाडं येत होतं. आणि हे सगळे पैसे जमा होण्यासाठी मी एका वेगळ्या सरकारी सहकारी बँकेत खातं उघडलं होतं. त्या खात्यात बत्तीस लाख रुपये साचले होते. अमयला ज्या बँकेबद्दल माहीत होतं तिथे मी फक्त तीन ते चार लाख रुपये ठेवले होते, फक्त त्याला दाखविण्यासाठी. आणि आता सर्वात भारी भाग, अमयने जे घर विकत घेतलं होतं तो आमचा कोथरूडचा फ्लॅट नव्हताच. ती जागा श्रीकांतच्या काकांची होती. देशपांडे घराण्याचा तो एक जुना वडिलोपार्जित फ्लॅट होता, ज्याच्यावर गेल्या कित्येक वर्षांपासून कोर्ट कचेऱ्या चालू होत्या. कागदोपत्री श्री श्रीकांतचं नाव होतं, पण टायटल क्लिअर नव्हता. श्रीकांत गेल्यावर ते जुने कागदपत्र मला सापडले. मी वकिलांचा सल्ला घेतला होता. वकील साहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं की, सुमित्रा वहिनी, ही जागा कोर्टाच्या वादात अडकलेली आहे. जर कोणीही जागा विकण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊ शकतो. तेव्हाच मी ठरवलं होतं, हे धोकादायक कागद मी घरात सहज मिळतील अशा जागी कपाट ठेवले आणि माझ्या खऱ्या फ्लॅटचे पेपर्स बँकेच्या लॉकर्समध्ये सुरक्षित ठेवले. जेव्हा अमयने घराचे पेपर्स मागितले होते तेव्हा मी त्याला तेच वादातील फ्लॅटचे पेपर दिले.
मला बघायचं होतं की त्याची नियती किती खराब आहे. जर त्याने ते विकायचा प्रयत्न केला तर तो स्वतःच्या जाळ्यात अडकेल आणि नेमकं तेच झालं. पण हे सगळं कसं घडलं? माझा स्वतःचा मुलगा माझ्या विरोधात कसा गेला? त्याने मला कसा फसवण्याचा प्रयत्न केला आणि मी त्याला कशी अद्दल घडवली, हे मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगते. श्रीकांत गेल्यावर पाहिले पहिले काही महिने भयंकर होते. घर खायला उठायचं. अमय सुरुवातीला पहिल्याच महिन्यापासून एकदा यायचा, मग दोन महिन्यातून एकदा आणि मग तीन महिने. हळूहळू त्याने फोन येणंही कमी केलं. जेव्हा फोन करायचा तेव्हा आई कशी आहेस, पैशांची काही अडचण तर नाही ना, हेच विचारायचा. मी म्हणायची, नाही रे बाळा, सगळं काही ठीक चाललं आहे. मला तेव्हा माहीत नव्हतं की तो माझी काळजी करत नव्हता, तर माझ्या पैशांचा हिशोब लावत होता. आणि मग एक दिवस त्याने मला व्हिडिओ कॉलवर एका मुलीशी ओळख करून दिली. आई, ही रिया, रिया साळुंके. रिया बँगलोरमध्येच होती, एका मोठ्या कंपनीत मार्केटिंग मॅनेजरला. दिसायला सुंदर पण वागायला अतिशय प्रॅक्टिकल. ती मला इंग्रजीतच बोलली, "Hello aunty, how are you?" मी तिला शुद्ध मराठीत उत्तर दिलं, मी मजेत आहे. मला इंग्रजी येत नाही अशातला भाग नव्हता, पण मला माझी भाषा जास्त प्रिय आहे. शिवाय समोरच्याने तोरा दाखवला की आपली माती आठवणारी ही बाई आपली. अमय अमय ओळख करून दिली, आई, ही रिया, आम्ही सोबत काम करतोय. विचार करतोय की लग्नाचा निर्णय घ्यावा. मी चमकलेच. इतक्यात? पण मी चेहऱ्यावर काही दाखवलं नाही. फक्त हसले आणि म्हणाले, छान, तू तर मी तर खूप खुश आहे. पण पुढच्या क्षणी रियाने जो प्रश्न विचारला त्याने माझ्या पायाखालची वाळूच सरकली. ती सरळ म्हणाली, "Aunty, Amay told me about property, so तुम्ही त्याच्या नावावर कधी ट्रान्सफर करताय? लग्नाची बोलणी होण्याच्या आधीच प्रॉपर्टीची चौकशी?" माझं काळीज धस्त झालं. मी शांतपणे म्हणाले, बाळा, या गोष्टी नंतर बोलू. आधी लग्न तर ठरू ठरू देत. रियाच्या चेहऱ्यावरील स्माईल एका सेकंदात गायब झाली. अमयने गडबडून विषय बदलला. त्या रात्री मला डोळ्याला डोळा लागला नाही. मी माझ्या ऑफिसमध्ये बसून जुने कागदपत्र चाळत होते. मला स्पष्ट झालं होतं की अमयला माझ्यापेक्षा माझ्या प्रॉपर्टीमध्ये जास्त रस आहे. पुढच्या काही महिन्यात अमयने हळूहळू त्याचे फासे टाकायला सुरुवात केली. आधी तो म्हणाला, आई, घराचे ओरिजिनल पेपर्स मला दे. मी इकडे बँक लॉकरमध्ये सेफ ठेवतो. तुझ्याकडे राहणं सेफ नाही. मी म्हटलं, अरे, माझ्याकडे बँकेचा लॉकर आहे. मी पुण्यात तिथे सुरक्षित आहे. तो गप्प बसला. काही दिवसांनी पुन्हा फोन केला, आई, तुझ्या बँक अकाउंटमध्ये माझं नाव जॉईंट कर म्हणून ॲड करून घे. उद्या काही एमर्जन्सी आली तर. मी त्याला नकार दिला, नको रे, मी अजून ठणठणीत आहे. माझं मी बघेन. मी एक दिवस तो पुण्यात आला. सोबत रियासुद्धा होती. त्यांनी सांगितलं की त्यांना लग्नाची तयारी सुरू करायची आहे. मी आनंदाने होकार दिला. तुम्हाला जसं हवं तसं करा, मी आहेच पाठीशी. त्या दिवशी आम्ही तिघे जेवायला बाहेर गेलो होतो.
जंगली महाराज रोडवरच्या एका मोठ्या हॉटेलमध्ये. तिथे गप्पांच्या ओघात तर याने मला विचारलं, आंटी, तुम्ही दिवसभर घर एकटे काय करता? मी म्हटलं, अगं, माझं इंटेरियर डिडाय डिझायनिंगचं काम असतं. क्लायंट येतात, मी साईटवर जाते. दिवस कसा जातो कळतही नाही. रियाने उपासाने हसून म्हटलं, Oh, that's nice hobby for senior citizen, my profession. माझा कष्टाचा बिझनेस तिला तो म्हातारपणातला विरंगुळा वाटला. मला प्रचंड राग आला, पण मी शांत राहिले. अमय काहीच बोलला नाही. उलट तो रियाच्या होला हो करत हसला. त्याच रात्री घरी आल्यावर अमयने पुन्हा तोच विषय काढला. आई, मला प्रॉपर्टीचे पेपर्स हवेत. बँकेत काही कामं आहेत. कोणते? मी विचारलं. तो चिडला. आई, तू प्रत्येक गोष्टीची एवढी चौकशी का करतेस? मी तुझा मुलगा आहे. तुला माझ्यावर विश्वास नाहीये का? मी शांतपणे म्हटलं, विश्वास आहे रे, पण पण हे पेपर्स महत्त्वाचे आहेत. इतक्यात रिया मध्येच म्हटली मधी पडली, हे बघा आंटी, अमय तुमचा मुलगा आहे. तो तुमच्या भल्याचाच विचार करतोय. तुम्ही एवढा संशय का घेताय? मी गप्प बसले, पण पेपर्स दिले नाही. ते झोपल्यावर मी हळूच माझ्या वकिलांना, ॲडव्होकेट पटवर्धन साहेबांना फोन लावला. पटवर्धन आमचे जुने स्नेही होते. ते सगळे ऐकून म्हणाले, सुमित्रा वहिनी, मुलाची वागणूक संशयास्पद वाटते. सावध राहा. प्रॉपर्टीचे खरे पेपर्स अजिबात देऊ नका आणि जर तो जास्त मागे लागला तर ते वादग्रस्त जुन्या वेळचे पेपर्स देऊन टाका. जर त्याची नियती वाईट असेल तर तो त्यात नक्की अडकेल. मी त्याचं म्हणणं ऐकलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा अमयने पुन्हा तगादा लावला, तेव्हा मी कपाटातून तेच वादग्रस्त प्रे पेपर्स बाहेर काढले आणि त्याच्या हातात टेकवले. त्याचा चेहरा खुलला. Thank you आई, मी सांभाळून ठेवीन, असं म्हणून तो आणि रिया निघून गेले. त्यांच्या जाण्याकडे बघत मी ऑफिसच्या खिडकीतून उभीच होते. मला माहीत होतं आता काहीतरी अघटित अघटित घडणार आहे, पण मी तयार होते. पुढचे दोन तीन महिने अमयचा फोन ना मेसेज. मला अंदाज आला की तो काहीतरी मोठं प्लॅन करतोय. मी पुन्हा पटवर्धनांशी बोलले. त्यांनी सांगितलं, वहिनी, जर त्याने ती डी डिस्प्युटेड प्रॉपर्टी विकायचा प्रयत्न केला तर तो फ्रॉड ठरेल, कारण त्या जागेवर कोर्टाचा स्टॅम्प आहे. मी विचारलं, आणि त्याने माझ्या अकाउंटमधून पैसे काढायचा प्रयत्न केला तर? ते म्हणाले, जोपर्यंत तुमची सही नाही किंवा पॉवर ऑफ अटर्नी नाही, तोपर्यंत तो काहीही करू शकत नाही. आणि जर त्याने सही नक्कल केली तर तो सरळ गुन्हेगार ठरेल. मी ठरवलं, अमयला एक शेवटची संधी द्यायची. शेवटी तो माझा मुलगाच होता. पण त्याने तर चुकीचा मार्ग निवडला तर आई आई म्हणून नाही, तर एक फसवणूक झालेली स्त्री म्हणून मला लढावं लागेल. आणि मग तो फोन आला जो सुरुवातीला तुम्ही ऐकलात. आई, उद्या माझं लग्न आहे. मी पैसे काढलेत आणि घर विकलेत. बाय. फोन ठेवला आणि मला खरंच हसू आलं. तो स्वतःला किती शहाणा समजत होता, पण तो महामूर्ख ठरला. पहिली गोष्ट, त्याने जे घर विकलं होतं ते विकताच येऊ शकत नव्हतं. दुसरी गोष्ट, त्याने माझ्या डिकॉयलेट अकाउंटमधून जेमतेम तीन चार लाख रुपये काढले असतील. माझी खरी जमापुंजी दुसऱ्या बँकेत सुरक्षित होती. आणि तिसरी गोष्ट, त्याने बँकेत माझी सही नक्कीच बनावट केली असणार. हा तर सरळ फौजदारीत गुन्हा होता. आता काय करायचं? मी क्षणभर डोळे मिटले. देवघरात जाऊन समई लावली आणि देवाकडे बघून हात जोडले. मी कोणताच माझा वाईट चिंतलं नाही, पण आज माझ्या पोटच्या गोळ्याने माझा विश्वासघात केलाय. मला न्याय दे. मी ठरवलं, उद्या सकाळी मी आणि माझे वकील पटवर्धन आणि पोलिसांना घेऊन बँगलोरला जाणार आणि आमची ही लग्नाची तयारी आणि त्याचा हा खोटा खेळ सगळ्यांसमोर उघडा करणार. थेट त्याच्या साखरपुड्यात मी पटवर्धनांना फोन करून तयार राहायला सांगितलं. मग बँक मॅनेजर जोशी सरांना फोन लावला. रात्री उशिरा त्यांनी फोन उचलला. हो देशपांडे मॅडम, बोला. आज दुपारची तुमच्या मुलाने तीन लाख रुपये काढले. तुमची सही असलेली स्लिप घेऊन आला होता. मुलगा आहे म्हणून आम्ही जास्त शहानिशा केली नाही. मी आवाजात सांगितलं, जोशी सर, ती सही खोटी होती. मग अशी कोणतीही परवानगी दिली नव्हती तुम्ही. ताबडतोब पोलिसांना कळवा. मॅनेजर घाबरले. आम्ही लगेचच ॲक्शन घेतो. मॅडम, आता वेळ होती त्या प्रॉपर्टी घेणाऱ्याची. अमयनंही ती वादग्रस्त जागा नक्की कोणाला विकण्याचा प्रयत्न केला होता हे शोधून काढायचं होतं. दोन दिवसानंतर पटवर्धन वकिलांना फोन आला. वहिनी, बातमी पक्की आहे. एका बिल्डरने ती जागा पंचेचाळीस लाखांना घेतली आहे. सातबाऱ्याने खरेदी खत झालंय. पण गंमत अशी आहे की जेव्हा त्या बिल्डरला कळेल की ही जागा वादात अडकलेली आहे, तेव्हा तो तुमच्या मुलाला असा काही कोर्टात खेचेल की त्याला पळता भुई थोडी होईल. मी सगळी तयारी केली. माझे खरे प्रॉपर्टी पेपर्स, बँकेचे स्टेटमेंट आणि अमय कशी माझ्या सहीची नक्कल केली त्याचा पुरावा सगळं फाईलमध्ये लावलं. मी माझ्या मुलाला शेवटचं भेटायला चालले होते, पण यावेळी मी एकटी बिचारी आई म्हणून नाही तर एक कायदा आणि सत्य सोबत घेऊन चालले होते. दुसऱ्या दिवशी मी ॲडव्होकेट पटवर्धन आणि दोन पोलीस अधिकारी बँगलोरला साठी रवाना झालोय. अमय आणि रियाचा साखरपुडा एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये होता. आम्ही हॉटेलच्या बाहेरून अमयला फोन लावला, त्याने उचलला नाही. मग आम्ही थेट हॉलमध्ये शिरलो. आत झगमगाट होता. साधारण शंभर ते दीडशे लोक असतील. रियाचे आई बाबा, तिचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक सगळे नटून थटून आले होते. अमय स्टेजवर उभा होता. डिझायनर सूटमध्ये अगदी राजबिंडा दिसत होता. रिया शेजारी छान पैठणी नेसून उभी होती. ते दोघे हसत होते, एकमेकांच्या हातात हात घालून उभे होते. आम्ही हॉलमध्ये पाऊल टाकलं आणि सगळ्यांच्या नजरा आमच्यावर खिळल्या. अमयने मला पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. जणू काही त्याने भूत पाहिलं असावं. त्याला स्वप्नातही वाटलं नसेल की मी इथे येईल आणि तेही पोलिसांना घेऊन. मी स्टेजवर चढले आणि अमयच्या समोर जाऊन उभे राहिले. त्याने घाबरत विचारलं, आई, आई तू इथे काय करतेस? मी एकदम शांत स्वरात म्हणाले, बाळा, मी तुला शुभेच्छा द्यायला आले आहे आणि जाता जाता एक छोटीशी बातमी पण सांगायची होती.
प्रिया रिया मध्येच फणकारली, "Aunty, what is this drama? हे पोलीस का आले आहे इथे?" तिच मी तिच्याकडे कटाक्ष टाकला आणि पुन्हा अमयकडे वळाले, "बेटा, काल तू मला फोन लावला होतास ना? तू म्हणा तू मला म्हणालास की तू माझं घर विकलंस आणि तुझे पैसे काढून घेतलेस. मला तुला हे सांगायचं होतं, ज्या घराचा व्यवहार तू केलायस ते घर माझं किंवा तुझ्या बापाचं नव्हतं." सगळा हॉल शांत झाला. टाचणी पडली तरी आवाज येईल अशी शांतता. अमय बावरला. "आई, तू हे काय बोलत आहेस? तो आपला कोथरूडचा फ्लॅट होता." मी नकारार्थी मान हलवली. "नाही रे, ती तुझ्या आजोबांच्या काकांची जागा होती, ज्याला वर गेली तीस वर्ष कोर्टात केस चालू आहे. तुझ्या बाबांकडे त्याचे जुने पेपर्स, कागद होते. पण ती जागा आपली कधीच नव्हती आणि तू ती एका बिल्डरला विकलीस." मी बँकेतून कागदपत्र काढली आणि त्याच्यासमोर धरली. "हे बघ, हे कोर्ट केस पेपर. ज्याच्याकडे जागेचा व्यवहार तू केलास ती डिस्प्युटेड प्रॉपर्टी आहे. तू ज्या बिल्डरला फसवून पैसे घेतले आहेस ती सरळ सरळ फसवणूक आहे. आणि आता तो बिल्डर तुला कोर्टात खेचणार आहे." अमयचा चेहरा पांढराफकट पडला. रियाने ओरडून विचारलं, "What fraud? Amay, हे काय आहे?" अमय तोतऱ्या आवाजात म्हणाला, "आई, पण तूच तर मला ते पेपर दिले होतेस. तू मला सांगितलं नाही की ती जागा वादात आहे." मी हसले, पण आनंदात नव्हते. "मी तुला ते पेपर्स मुद्दाम दिले होते अमय, कारण मला शंका होती की तू काहीतरी काळाबाजार करशील आणि मला शंका खरी होत ठरली." पटवर्धन वकील पुढे आले. "अमय देशपांडे, तुम्ही एका वादग्रस्त मिळकतीची विक्री करून फसवणूक केली. हे भारतीय दंड संहितेच्या कलम चारशे वीस अंतर्गत गंभीर गुन्हेगारी कृत्य आहे. शिवाय तुम्ही तुमच्या आईच्या बँकेच्या स्लिपवर खोटी सही करून पैसे काढले आहेत. हा अजून एक गुन्हा." पोलीस अधिकारी पुढे आले. "मिस्टर अमय, तुम्हाला आमच्यासोबत स्टेशनला यावं लागेल. त्या बिल्डरने तुमच्या विरोधात एफ आर आय दाखल केली आहे आणि तुमच्या आईने सहीच्या फसवणुकीची तक्रार केली आहे." रियाची आई ताडकन उभी राहिली. "ते काय चाललंय? अमय, तू आमच्याशी खोटं बोललास. तू फ्रॉड आहेस." रियाचे वडील संतापाने थरथरत होते. "आम्ही हे लग्न मोडतोय. माझी मुलगी एका गुन्हेगाराशी लग्न करणार नाही." रिया रडायला लागली. तिने हातातली साखरपुड्याची अंगठी काढली आणि अमयच्या तोंडावर फेकून मारली. I hate you you are. ती रडत रडत स्टेजवरून खाली उतरली आणि तिच्या पालकांसोबत निघून गेली. हॉलमध्ये पाहुणे एक एक करत निघून गेले. सगळ्यांच्या नजरा अमयवर होत्या, पण सहानुभूतीच्या नाही, तर तिरस्काराच्या. अमय तिथेच गुडघ्यावर बसून रडायला लागला. म्हणाला, "आई, मला माफ कर गं. माझ्याकडून चूक झाली. मला माहीत नव्हतं की ती जागा अशी आहे. मला वाटलं की कठोर कठोर मी चुकले." अमय, तुला माहीत होतं की तू चुकीचं वागतोय. तू माझ्या पाठीत खंजीर खुपसतोय. तू माझ्या कष्टाचे पैसे चोरलेस. माझ्या सहीची नक्कल केलीस. तू मला तुझी आई नाही तर पैसे काढण्याचं एटीएम मशीन समजलं. आता तुला कळेल की नात्यांची किंमत पैशांपेक्षा मोठी असते. पोलिसांनी त्याला हाताला धरून उठ उचललं.
साहेब, अमय रडत होता. आई प्लीज, मी तुझा मुलगा आहे ना, मला वाचव. माझं काळीज तिळतिळ तुटत होतं, पण हे ऑपरेशन करणं गरजेचं होतं. जर आता कॅन्सर कापून काढला नाही तर तो संपूर्ण आयुष्य नासवणार होता. पोलीस त्याला घेऊन गेले. हॉल रिकामा झाला. फक्त मी आणि पटवर्धन वकील तिथे उरले. पटवर्धनांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. वहिनी, तुम्ही जे केलं ते योग्यच होतं. कठीण होतं, पण गरजेचं होतं. मी फक्त मान डोलावली. डोळ्यातलं पाणी होतं, पण मन शांत होतं. पुढच्या काही दिवसात गोष्टी वेगाने घडल्या. त्या बिल्डरने अमयवर पंचेचाळीस लाखांच्या फसवणुकीचा दावा ठोकला. एकतर पैसे परत कर, नाहीतर जेलमध्ये सड, असा तो पवित्रा होता. अमयकडे पैसे कुठले असणार? त्याने माझ्याकडून चोरलेले तीन लाख रुपये उडवून टाकले होते. कंपनीला हे कळताच त्याने अमयला नोकरीवरून काढून टाकलं. फ्रॉड केस असलेल्या माणसाला कोण नोकरी देणार? कोर्टाने अमय याची सगळी बँक खाती गोठवली. त्याला अठरा महिन्यांची जेल झाली. नंतर तो जामिनावर सुटला, पण या अटीवर की त्याने त्या बिल्डरचे सगळे पैसे परत करायचे. एके दिवशी अमयचा मला फोन आला. तो ढसाढसा रडत होता. आई प्लीज मला मदत कर, मी संपलोय. माझी नोकरी गेली, लग्न मोडलं, इज्जत गेली. मी आता कुठे जाऊ? मी शांतपणे म्हणाले, बाळा, ही तुझी सगळी कर्माची फळं आहे. ते तुलाच निरसावी लागतील. कष्ट कर, मेहनत कर, प्रामाणिकपणे पैसे कमव आणि बिल्डरचे पैसे परत कर. तेव्हाच तुला स्वतःच्या नजरेत मान वर करून जगता येईल. मी पुण्यात परत आले. माझं इंटेरियरचं काम जोरात चालू होतं. काही दिवसांनी माझ्याकडे एक नवीन क्लायंट आली. एक मध्यम वर्गीय विधवा बाई. गप्पांच्या ओघाने विचारलं, सुमित्राताई, तुम्ही एवढ्या एकट्या कशा राहता? हो, तुम्हाला मोबाईल नाहीत का? मी हसले आणि म्हटलं, आहे ना, एक मुलगा आहे, पण तो त्याच्या आयुष्यात जगतोय आणि मी माझं. त्या बाईचे डोळे भरून आले. त्या म्हणाल्या, मला पण शिकवा ना हो असा स्वाभिमानाने जगायला. माझा मुलगा सुद्धा मला ओझं समजतो. मी त्यांच्या हातावर हात ठेवला आणि म्हटलं, ताई, सगळ्यात आधी तुझे कागदपत्र आणि तुझा स्त्रीधन तुझ्या ताब्यात घे आणि आपली प्रॉपर्टी आपल्या नावावरच ठेवायची. आपला पैसा आपल्या हातात ठेवायचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेव. बाकी सगळं आपोआप ठीक होईल. मी आता माझ्यासारख्या अनेक स्त्रियांना, विशेषतः विधवा स्त्रियांना काउन्सिलिंग देते. त्यांना आर्थिक स्वातंत्र्य महत्त्वाचं समजावून सांगते. आपली प्रॉपर्टी कशी सुरक्षित ठेवायची, आपल्या मुलांवर किंवा नातेवाईकांवर अनहेलपणे अवलंबून का राहायचं, हे मी त्यांना माझ्या उदार उदाहरणावरून सांगते. अनेक लोक मला विचारतात, सुमित्राताई, तुम्ही पोटच्या पोराविरुद्ध केस का केली? हे जर जास्तच कठोर झालं का? मी त्यांना हसून सांगते, नाही, हे गरजेचं होतं. जर मी गप्प बसले असते तर आज त्यांनी मला फसवलं असतं. उद्या कोणाकुणाला दुसऱ्याला फसवलं असतं. त्याला त्याच्या कर्माची जाणीव करून देणं हे गरजेचंच होतं. आता.
आता किमान त्याला आयुष्याचा धडा मिळाला आहे आणि मला खात्री आहे की तो या यातून एक चांगला माणूस बनूनच बाहेर पडेल. आज मी माझ्या घरात माझ्या आवडत्या खुर्चीत बसले आहे. रात्रीचे अकरा वाजलेत. समोर लॅपटॉपवर एका नवीन बंगल्याचे डिझाईन सुरू आहे. उद्या एका मोठ्या क्लायंटची मीटिंग आहे. मी माझ्या कामात व्यस्त आहे, खुश आहे आणि समाधानी आहे. माझ्या डेक्कनच्या दुकानाचं दर महिन्याला वेळेवर भाडं मला जमा होते. माझ्या एफडीचं व्याज येते. माझं इंटेरियरचं कामही जोरात सुरू आहे. मी कोणावरही, अगदी कोणावरही अवलंबून नाही. मी पुण्यातून हे सगळं सांगते की तुम्ही कुठूनही ही स्टोरी ऐकताय किंवा वाचताय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काय माहिती, पुढची गोष्ट कदाचित तुमच्या शहरातही असेल. अमयची बातमी मला अधूनमधून मिळते. त्याच्या मित्रांकडून ऐकलंय की तो आता एका कुरिअर कंपनीत डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतोय. एकेकाळी एसी कॅबिनमध्ये बसणारा माझा मुलगा आता दिवसभर पुन्हा तानात तानात काम करून फिरतोय. लोकांची पार्सल पोचवतोय. थकून जातो, पण काम करतोय प्रामाणिकपणे. त्या बिल्डरचे पैसे तो हळूहळू फेडतोय. आतापर्यंत पाच लाख रुपये फेडले त्याने. अजून चाळीस लाख रुपये बाकी आहेत. त्याला माहीत आहे की हे कर्ज फेडायला त्याला कित्येक वर्ष लागतील, पण तो पळून गेला नाही. तो लढतोय. मला आशा आहे की घामाचा एक एक पैसा कमवताना त्याला नात्यांची आणि कष्टाची खरी किंमत नक्कीच कळेल. मी अमयशी बोलणं बंद केलं नाही, पण मी त्याला स्पष्ट सांगितले, बाळा, जोपर्यंत तू त्या बिल्डरचा शेवटचा रुपया फेडत नाही तोपर्यंत ह्या घराचा उंबरठा ओलांडायचा नाही. ही त्याची शिक्षा नाही, तर त्याचं प्रायश्चित्त आहे. ज्या दिवशी तो स्वतःच्या कष्टाने ते पैसे फेडून येईल तेव्हाच तो ताठ मानेने माझ्यासमोर उभा राहू शकेल. या सगळ्या प्रवासातून मी पाच महत्त्वाचे धडे शिकले, जे मला तुम्हाला सांगायचे आहेत. पहिला धडा, आपली संपत्ती, आपली कागदपत्र नेहमी आपल्याच ताब्यात ठेवा. मुलगा असो किंवा मुलगी, कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. चाव्या आपल्याच कमरेला हव्यात. दुसरा धडा, आर्थिक स्वातंत्र्य खूप महत्त्वाचं आहे. तुमचं वय कितीही असो, हातात चार पैसे कमवण्याचं साधन ठेवाच. तिसरा धडा, म्हाताऱ्या माणसांना जुनं फर्निचर समजू नका. आमच्याच अनुभव आहे, समज आहे आणि वेळ आली तर अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद सुद्धा आहे. चौथा धडा आपल्या बाजूने आहे. जर कायदा कोणीही तुमच्याशी चुकीचं वागत असेल तर गप्प बसू नका, आवाज उठवा, न्याय मागा. आणि शेवटचा धडा, नातीही प्रेमाने आणि सन्मानाने टिकतात, पैशाने नाही. आजही मी रात्री उशिरापर्यंत काम करते. मध्येच भिंतीवर वरच्या श्रीकांतच्या फोटोकडे लक्ष जातं. मला वाटतं, जर ते आज असते तर काय म्हणाले असते? कदाचित त्यांनी पाठीवर शाबासकीची थाप दिली असती आणि म्हणाले असते, सुमित्रा, तू अगदी बरोबर केलंस. आपल्या मुलाला आयुष्यातला सर्वात मोठा धडा तू शिकवलास. तेव्हा माझ्या चेहऱ्यावर एक समाधानाचं हसू उमटतं आणि मी पुन्हा कामाला लागते. आयुष्य असंच पुढे जात राहतं. पण आता मला माहीत आहे की मी एकटी नाहीये. माझ्याकडे माझं हुनर आहे आणि माझं काम आहे आणि माझी इज्जत आहे आणि सर्वात महत्त्वाचं माझा आत्मविश्वास आहे. एका स्त्रीसाठी यापेक्षा जास्त काय हवं असतं मंडळी? मंडळी, तुम्हाला ही कथा कशी वाटली? आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.